हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. इथं टायमिंग सहा पावणे सहाचा टायमिंग झाला होता आणि इथं मी बुधवारी तुळस आणून ठेवली होती. तुळस आणून अशीच ठेवली होती आणि आज इथं मी तुळस लावण्यासाठी घेतली आहे. तर अगोदरची तुळस सुकली होती, ती काढून ठेवली आणि त्यामधली माती एक अशा मोठ्या ताटात काढून थोडीशी मोकळी करून घेतली आणि म्हणलं आज तुळस लावून घेऊ. अशीच ठेवली होती त्यामुळं इथं कुंडीतली माती काढून घेतली सुक आणि अगोदरची तुळस होती ती काढून ठेवली आणि तुळ कुंडी थोडी पुसून घेतली आणि माती थोडीशी टाकून इथं अशी आता आणलेली तुळस इथं लावून घेतली आहे. म्हणलं ही तुळस पण लावून घेऊ आणि घरातले कामं वगैरे उरकले होते माझे आणि म्हणलं आता ही तुळस पण लावून घेऊ. तर छान अशी तर मी तुळस लावण्यासाठी घेतली आहे आणि म्हणलं चला ब्लॉग पण बनवू. तर इथं मी तुळस लावून घेतली, घरातच बसून अशी तुळस इथं लावून घेतली आणि माती थोडीशी सांडली होती, ही पण इथं भरून घेतलेली आहे. आता म्हणलं घर पुसायचं पुसाय पुसून घेता येईल म्हणलं हे आणि घरातच बसून इथं छान अशी तुळस लावून घेतली. तर छोटीशी अशी तुळस मी आणली होती आणि लावून घेतलेली आहे. आणि इथं मी संध्याकाळी सात वाजता इथं अशी बाहेरच ठेवत असते. तर माझ्याकडे असे दोन झाडं आहेत आणि तुळशीला दिवाबत्ती पण केली आहे. त्यानंतर इथं मी वार आहे शनिवार, तर पुढं मी काही ब्लॉगच केला नाही शुक्रवारी. तर हा दुसऱ्या दिवशीचा वार शनिवारचा ब्लॉगला सुरुवात केली. तर इथं टायमिंग झाला होता नऊ वाजले होते. सकाळचे नऊ वाजता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर सकाळी लवकर उठून पहिलं तर घरातलं किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं, आंघोळ वगैरे झाली, चहा पाणी पण झालं होतं माझं. त्यानंतर इथं मी आज मुलांसाठी आणि घरात आता स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. म्हणलं चला ते शेअर करू काय करणार आहे इथं. तर मोड आलेली मटकी छान होती, कडधान्य होते, मटकी, हरभरा आणि वाटाणा, काबुली चणे असं मोड आलेले थोडेच होते. तर मग आज मी मुलांना हेच देणार होते, मटकी शिजवून देणार होते कुकरमध्ये. तर इथं मी अगोदर मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि इथं हळद मीठ टाकून शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून छान आता इथं मटकी पण शिजण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत इथं थोडीशी मेथी होती, मेथीची भाजी पण इथं स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतली. त्यानंतर इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्यासाठी घेतलं आहे. तर थोडंसं मीठ पण टाकलं आहे म्हणलं वाटण करताना. तर इथं मिक्सरमध्ये मी हे मिरची, जिरं, लसूण वाटण करून घेते. बारीक चिरलेली मेथी पण ठेवली होती ताटातच, कारण मी करणार होते आज मेथीचे पराठे करण्यासाठी घेतले होते. आणि आज मुलांना दूध बिस्किट असं काही दिलं नव्हतं, हेच आज मी कडधान्य असं उकडवले होते, शिजवून घेतले आणि हे दिले होते. तर आवडतात मुलांना खाण्यासाठी, तर त्याचमुळं मी इथं आज हेच घेतलं होतं. तर सकाळचा नाश्ता आज मुलांना हेच दिलं मी मटकीचा. आणि दूध बिस्किट वगैरे काही दिलं नाही. त्यानंतर इथं मी पीठ घेतलं आहे, म्हणलं मेथीचे पराठे करण्यासाठी पीठ पण मळून ठेवू आणि त्यासाठी इथं मी पीठ घेतलं आणि पिठामध्ये अगोदर तर मी मेथी मिक्स करून घेतली आणि तीळ, लसूण, मिरची, जिऱ्याचं वाटण करून घेतलं होतं. हे पण छान मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं बेसन पण टाकलं तरी पण छान लागतात, पण मी तर मी बेसन नव्हतं टाकलं. हळद, मीठ टाकलं आणि थोडंसं तेल, पीठ मळून आलं की थोडंसं तेल टाकलं आहे. अगोदरच टाकायला पाहिजे होतं मी, पण नंतर मी पीठ मळून झाल्यानंतर इथं थोडंसं तेल टाकून छान असं पीठ मळून घेतलं आणखी एकदा. तर थोडं थोडं पाणी टाकून इथं पीठ मळण्यासाठी घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातच घेतलं होतं पाणी. त्यानंतर इथं छान असा घट्टसर पिठाचा गोळा करून घेतला होता. तर असं पिठाचं पीठ पण मळून झालं होतं आणि त्यानंतर इथं मी असं मोठ्या टोपमध्ये एका काढून ठेवलं आहे. म्हणलं छान पीठ पण भिजेल तोपर्यंत, बाकीचे कामं होईपर्यंत सकाळचे. तर पीठ मळून ठेवलं आणि मुलांना पण आता मटकी देण्या द्यायची होती मला. तर नऊ तर इथं मी आता मटकी पण देणार होते, तोपर्यंत इथं मी भाजीची पण तयारी करून घेतली होती. तर इथं मी जे चॉपर होतं त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण हे एकत्र छान वाटण करून ठेवलं होतं. तर आज करणार आहे मी सोयाबीनची भाजी, तर ती पण रेसिपी शेअर करणार आहे. सोयाबीन आणि शिमला मिरचीची भाजी करणार आहे, तर त्याची पण रेसिपी इथं शेअर करणार आहे. थोडेसे भांडे होते, लगेच घासून घेतले आणि भाजीची पण तयारी करून घेतली होती. तर असं सकाळचं रुटीन पण इथं मी शेअर कर करण्यासाठी घेतलं आहे. माझं नऊ वाजचं स्वयंपाकाचं रुटीन आज इथं शेअर करत आहे. तर छान अशी मटकी पण शिजली होती आणि इथं मी माझ्या मुलाला देण्यासाठी घेतली आहे. तर असं छोट्या प्लेटीतच इथं मटकी खाण्यासाठी देत आहे. तर कडधान्य होते, छान लागतात असे शिजवून मिठात वगैरे दिले तर. भाजी पण करत असते मी, पण हे थोडे शिल्लक राहिलेले होते, हे शिजवून आज मी दिले आहेत मुलांना खाण्यासाठी. तर भाजी भाजीसाठी पण मला सोयाबीन शिजण्यासाठी ठेवायचं होतं, तोपर्यंत इकडचं पण रूम मी आवरून घेतला होता. तर हा सोफा कम बेड आहे, ह्याच्यामध्ये सगळं आपलं बिछाना बसतो, म्हणजे बाहेर असं काय ठेवायची गरज नाही, ह्याच्यातच सगळं बसतं हातरून पांघरुणाचं. आणि हे पण कम बेड आहे, मला आता हे पण सगळं आवरून घेऊ पटकन. पीठ मळून ठेवलं होतं आणि भाजी पण सोयाबीनचीच करणार होते. सोयाबीन पण शिजण्यासाठी टाकलं होतं मी, शिजवून थोडंसं गरम पाण्यात, म्हणजे शिजवाय शिजवून नव्हते घेत, फक्त गरम पाण्यात थोडा वेळ टाकलं होतं, एक उकळी येऊ दिली आणि तोपर्यंत हे पण घरं वगैरे झाडून घेऊ म्हणलं पटकन. आणि हे सोफा कम बेडमध्ये सगळं हातरून आणि आपलं बिछाना असतो तो सगळं ठेवला. आणि हे पण सोफ्याला मी असं वर एक बेडशीट असं हातरून ठेवत असते, म्हणजे ह्याच्यामुळं गादी पण खराब होत नाही आणि धुता पण येतं, त्यामुळे इथं बेडशीट अशी हातरून घेतली आहे. बेडशीट पण इथं इथं व्यवस्थित लावून घेतली.
आणि उशा पण ठेवल्या, घर पण झाडून वगैरे मारलं. तर हे पण सकाळचे आपले घरातले काम असतात, मग थोडेसं असं बी शेअर केले आहेत, असा बी ब्लॉग असं मी केलेला आहे. तर म्हणलं चला आपण हे पण सकाळचे जे काम असतात ते पण इथं शेअर करण्यासाठी घेऊ. तर आता हे इथं घर आवरून घेतलं, आता झाडून वगैरे मारून घेतले आहे सगळे. किचन मी सकाळी झाडला होता, त्यामुळे फक्त किचन राहिला नव्हता, फक्त हॉल आणि एक रूम झाडून घेतली होती. आणि त्यानंतर सगळं झाडून वगैरे मारून झालं, मुलांनी पण खाऊन घेतलं होतं. आणि त्यानंतर इथं मी कुकर खाली ठेवला आणि इथं मी आता पराठे करण्यासाठी घेतला आहे. तर तवा तापण्यासाठी ठेवला आणि इथं मी मेथीचे पराठे पण करण्यासाठी घेतले आहे. तर छान असं पीठ पण भिजलं होतं आणि पराठे पण करण्यासाठी घेतले. तर साधं पण गोल पराठे असे लाटले असते चालले असते, पण मी इथं थोडंसं वेगळं असं लाटलं आहे. लच्छा पराठा म्हणतात त्याला, पण साधं सिम्पलच, आपण काय एवढं हे नाही, पण म्हणलं करू थोडंसं वेगळं, दिसायला पण छान दिसते आणि खायला पण मुलांना घर थोडंसं वेगळं. त्यामुळं इथं मी थोडंसं तेल लावून म्हणजे आपला लच्छा पराठा असतो तसंच मी इथं करून घेतलं आहे. पूर्ण चपाती लाटून नाही घेतली, थोडीच चपाती लाटून घेतली होती आणि आपलं साधं सिंपल मी इथं केलं होतं. दिसायला पण असं छान दिसत होतं हे. आणि सगळ्या पिठाच्या मी असेच करून घेतलेले आहेत पराठे मेथीचे. आणि म्हणलं आज असंच करून घेऊ. तर इथं सगळ्या पिठाच्या मी आता असेच मेथीचे पराठे पण करून घेते. तर इथं सगळे मेथीचे पराठे करून झाले होते आणि तवा पण गरम होता, मग असा प्लेटवरच तवा खाली उतरून ठेवला आणि छान असे मेथीचे पराठे झाले होते. आता इथं भाजी पण बनवण्यासाठी घेतली आहे. तर अगोदर मी सोयाबीन गरम पाण्यात टाकून ठेवलं होतं, म्हणजे एक उकळी काढून घेतली होती. तर आता हे सोयाबीन पण स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि इथं आता एका प्लेटीत काढून घेते. आणि भाजी पण कशी करणार आहे तिची पण रेसिपी तर शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी सोयाबीन आणि शिमला मिरची अशी मिक्स भाजी करणार आहे. तर त्यासाठी तर मी दोन अडीच पळी तेल घेतलं आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये कढीपत्ता टाकला, थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलं आहे. आणि त्यानंतर इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण हे बारीक चॉपरमध्येच असं बारीक करून घेतलं होतं छान. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये मी ना शिमला मिरची कट करून स्वच्छ धुवून घेतली होती, ती पण टाकली. आणि त्याच्यामध्ये त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं आहे, मीठ, आपलं हळद, आणि घरची चटणी असं टाकून घेतलं आहे सगळं. आणि इथं मी घेतला आहे सब्जी मसाला घेतला आहे एक सोयाबीनच्या पॅकेटवरच एक आला होता, म्हणलं चला आपण हे पण टाकू. तर एक चमचा इथं मी सो सब्जी मसाला पण टाकला आहे. तर छान झाली होती भाजी. आणि नंतर सोयाबीन टाकलं. तर सुक्कीच अशी मी इथं भाजी करून घेतली आहे. तर छान अशी इथं मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि शिमला मिरची वगैरे काय असं शि थोडंसं वाफळून नव्हतं घेतलं. आता सोबतच एक पाच सात मिनटंच, जास्त वेळ नाही लागला भाजी होण्यासाठी, सा पाच सात मिनटं ही झाकून ठेवली. आणि इथं छान अशी सोयाबीनची भाजी झाली आहे आणि खाण्यासाठी पण छान झाली होती. तर आजच्या जेवणामध्ये सोयाबीनची भाजी, मेथीचा पराठा आणि हा रात्रीचा मसाला भात शिल्लक होता, हा पण गरम करून घेतला. जेवण वगैरे झालं. आज कपडे पण होते दुपारचे जास्तच होते, तर दुपारी मी इथं कपडे पण धुवून घेतले. आणि हा टायमिंग आहे साडेचार पावणे पाच वाजले होते. तर मिस्टरांनी ताक आणलं होतं, म्हणलं चला आता ताक पण पिऊन घेऊ. कपडे धुवून घेतले आणि थोडंसं बसले, आराम वगैरे केला. आणि आता इथं चहा तर केला नाही, आता म्हणलं ताकच घेऊ. तर पाच पण वाजले तरी पण असं ऊन हे थोडंसं दिसतंयच असं. आणि म्हणलं चला आता ताकच पिऊन घेऊ. तर इथं माझ्यासाठी मुलांसाठीच ताक घेतलेला आहे. मिस्टर म्हणले मी पिऊन आलो होतो, ताक दिलं आणि गेले ते. आणि इथं आमच्यासाठी ताक घेतला आहे तिघांसाठी, मुलांसाठी आणि माझ्यासाठी. तर ताकामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून इथं मिक्स करून घेत असते. तर छान म्हणजे छान लागतं असं ताकात मीठ साखर टाकलं की. आणि हे मिक्स करून घेत असते चमच्याने सगळं असं. तर आजचा रुटीन असं मी मॉर्निंग सकाळचं थोडंसं शेअर केलं आहे आणि माझं आजचं जसं जमल तसं मी रुटीन थोडंसं शेअर केलं आहे. तर रेसिपी पण शेअर केली आहे. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा आणि माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा. माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.